यांना नमस्कार. आता सध्या वाजले 4, 4 4:30 झालेत आणि मी आले रानात. आणि अण्णा आणि बाप्पू पण आलते. अण्णा आणि बाप्पू गेले दळण टाकायला लाकडीला. इथनं लाकडी जवळ आहे ना, एक 2-3 मिनिटात येते. आणि बरेच जण मग काल मी बाजरी खुडायला गेल्या, तुम्हाला वाटले असेल की रेश्माताई तुमची बाजरी खुडली, तर नाही, आमची बाजरी नाही खुडली अजून. तर आमची बाजरी बघायची का तुम्हाला? तर मी खास बाजरी बघण्यासाठी आलेले आहे. आणि ही आहे आमची बाजरी. कष्टाचं फळ चांगलं आलेलं आहे. तर अजून आमच्या बाजरीला एक बरोबर 15 दिवस, 3 आठवडा टायमिंग आहे. चांगली लागली पकाय, अशी एकदम अशी कणस व्हावं लागतं ती, अशी छान भारी. आणि 2-3 दिवसमध्ये पाऊस आल्यामुळे पावसात थोडी पडली पण तुम्हाला पाठीमागच्या कॅमेराने दिसते का नाही माहीत नाही, पण हो का इथं खळखळ दिसते. हो का, एवढ्या जागी पडली आहे. कसं काय दिसतंय तर एकदा दाखवते तुम्हाला. ऊन चमकतंय ना इकडून. बघा कशी एका तोऱ्यात, एका जोमात, एका नादातच आली का नाही, नादच खळा. हो का कंस. 2-3 दिवस जर पाऊस नाही ना आला, काल पण नव्हता आज पण नाही आला, तर लवकरात लवकर काढाय. छान अशी फुलवरा पेती या, म्हणजे फुलवऱ्यात आहे काय काय. हो काय फुलवरा म्हणजे ही अशी, हो का हे हे असं फुलवऱ्यात आहे मस्ती, असं बरंच आहे. हो का छान आली लांबपर्यंत सारे बाजरीत बाजरी आहे. तर कसं मला वाटतं एक मला 2 आठवडं, हां 2 आठवडं झालं मी रानातच आली नव्हती आणि मका पण बघितली नव्हती. त्या दिवशी आत्या एकट्याच येऊन गेल्या. तर अशा प्रकारे आमची बाजरी आहे. तर कमेंट करून सांगा छान छान कशा कशी कशी वाटली तुम्हाला, छान मस्त असं काय नाही काय टाका त्यावरती तुम्हाला काय म्हणतात बघा. आणि मकाचा पण तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ काढून टाकणार आहे, कारण का मका पण आमच्या आता विकायची या. आणि बघतोय गिराईक अर्धा एकर, एकर, 2 एकर अशी एकराव द्यायची आमची. कसं काय मन बापूंचं नियोजन आहे त्या ह्याच्यानी ऐका. आमची शेजारी पण आम्ही ज्यावेळेस मका लाईरे घालत होतो तेव्हा ह्यांची मका ती लावत होते, त्यांची पण एवढी आली, पलीकडं पण आहे. आणि बाजरी काढता आता काढायलाच येणार. मग काढायला आल्यानंतर तुम्हाला मी हे दाखवतो, कारण का मला मधी शिराय येणार नाही, जास्त पडती गवत पण आहे, ओढलं या. हो का अशी एका एका ह्याला 1 2 3 3 4 4 हे आल्यात. आणि असं वारं सुटलं ना, वारं सुटलं की पडते या. आता हा व्हिडिओ तुम्हाला लगेच नाही येणार बहुतेक, तर उद्याच टाकेल दुपारून छान असं. आणि मस्त कसं काय कणीस आहे बघा. कष्ट केलं तर कष्टाचं फळ नक्की मिळतं, फक्त कष्ट करीत राहायचं. आपल्याला जोवर जमतंय, जसं जमतंय तसं आपलं कष्ट करीत राहायचं. घरचं म्हणा, रानातलं म्हणा, जे आहे ते आहे. आणि मी एक शेतकरी, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाही काम करायला किंवा असं हे दुसरं वेगळं गुरांचं ह्यांचं. तर मस्त गुरं पण चरायला बांधून आली. आणि एक म्हणणं राहिलं की ते ह्याचं आत्या बापू भावनगरहून जाऊन आले. तर संध्याकाळून आत्याच्याच तोंड ऐका काय कसं कसं घडलंय ते. आणि काय झालंय माहिती आहे का, मकाला कधीच आळी नव्हती, पण ह्या 2-4 वर्षात इतकी मकाला आळी पडली ना की सगळं हो काही पानं किडत्यात. तर आमच्या मकाला पडली होती, पण बापूंनी औषध मारलंय. या मकाला किती किती कणस आल्यात तर बघूया. आणि एकंदरीत अण्णा आणि बापू आलेले दिसते. छान असं ते आहे. तिकडचे आहे आमची मका. मका झाली की परत हरभरा, गहू, ज्वारी आणि लसूण, थोडा कांदा हे ह्या रानात लावायचं. आणि तिकडं माळ केलंय. नंतर आणि अशीच मका टाकायची. आता तिथून बाजरी सुरुवात झाली, इकडं खाली लांबपर्यंत आहे. असं एक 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 करत तुम्हाला मी दाखवील. 2 व्हिडिओ काढते आणि दोन्हीमध्ये टाकते. चला तर मग.